नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता सुमित्राला जाणीव झालेली असते की ही ऐश्वर्याच एक नंबरची पाताळयंत्री, षडयंत्री आणि आपल्या घरातील नालायक सून आहे. सुमित्रा मनातल्या मनात बोलत असते, जानकीला किती सहन करावं लागत असेल. जानकी, माफ कर मला, खरंच मी तुला ओळखू शकले नाही. अशी कशी आई मी? तेवढ्यात आपण पाहतोय तिथे आलेली ऐश्वर्या सुमित्राला पाहते आणि लगेचच बोलू लागते, काय हो, काय लक्ष कुठे आहे तुमचं? त्यावर मात्र आता सुमित्राने मागे वळून पाहिलेलं असतं तर ती ऐश्वर्या असते. लगेचच आता ऐश्वर्या म्हणत असते, बघताय काय माझ्याकडे असं? तुम्हाला काहीतरी काम सांगितलं होतं, हल्ली तुम्ही खूपच काम चुकार झालात. त्यावर सुमित्रा फक्त आणि फक्त ऐश्वर्याकडे पाहत असते, कारण ऐश्वर्या जणू काही अशी ऑर्डर सोडत असते की विचारून सोय नाही. मी तर या घराची नोकरच आहे अशा पद्धतीने आता ऐश्वर्या सुमित्राला वागवण्याचा प्रयत्न करत असते. सुमित्रा म्हणत असते, ऐश्वर्या तुझं काय डोकं बिकं फिरलंय की काय? काय बोलतेस तू? तुझं तुला तरी कळतंय का? त्यावर ऐश्वर्या म्हणत असते, काय चुकतंय माझं आणि काय कळायला हवं मला? चांगलंच कळतंय मला. आयत्त खाताय तुम्ही, आयत्त. हे वाक्य ऐकल्यावर लगेचच सुमित्रा म्हणत असते, अगं तुझ्या जिभेला काही हाड? त्यावर मात्र तिथे आलेली आता सुमित्राची आई, ती म्हणत असते, ऐश्वर्या तोंड आवर. आता मात्र आजी ही आपल्या विरोधात आहे हे ऐश्वर्याला आधीच कळलेलं असतं. ऐश्वर्या म्हणत असते, हे बघा आजी, तुम्हाला तर चांगलंच माहितीये, माझं फक्त एवढंच म्हणणं आहे, या घरात राहायचं असेल आपल्या प्रत्येकाला तर काही ना काही केलंच पाहिजे ना. आणि तेच आईंना मी सांगत होती, जरा टाइमपास असेल तर करा, म्हणजे कसं आहे तेवढंच अंगाला लवचिकपणा येईल ना. त्यावर लगेचच आता जानकी तिथे आलेली असते आणि पुन्हा एकदा जानकी आली आहे हे पाहून मात्र ऐश्वर्या आणखीनच चिडते. ती लगेचच आता म्हणू लागते, काय गे भिकारे, इकडे सारखं सारखं काय ऐकतेस तू? तुला काय वाटतंय, आईनी एकदा सगळी काही तुझ्याकडची पावडर विकत घेतली याचा अर्थ सारखी घेणार का? अजून ती पावडर वापरली सुद्धा नाहीये. आता सुमित्रा जेव्हा ऐश्वर्या जानकीला बोलत असते ते पाहून खूपच चिडते. सुमित्रा म्हणत असते, ऐश्वर्या तोंड आवर. त्यावर जानकी म्हणत असते, आई राहू दे, कोणाशी बोलताय तुम्ही? अहो दगडावर डोकं आपटायचं नसतं, आपलंच डोकं फुटेल. त्यावर ऐश्वर्या म्हणत असते, म्हणजे तुला म्हणायचंय काय, मी दगड आहे? त्यावर मात्र जानकी म्हणत असते, मला म्हणायची गरजच नाहीये.
आम्हा सगळ्यांना कळून चुकलंय. आणि अशातच आता जानकी म्हणत असते, आई माझं एक महत्वाचं काम आहे तुमच्याकडे. आणि जानकीने घरात पाऊल टाकलेलं असतं. जानकीने घरात पाऊल टाकलेलं आहे हे पाहता क्षणी लगेचच ऐश्वर्या पुढे येते आणि जानकीला ढकलण्याचा प्रयत्न करत असते. ऐश्वर्या म्हणत असते, पाऊल कसं ठेवलंस तू या घरात, चालती हो. आता जानकी बाहेर धडपडणारच असते, त्याच वेळेला लगेच जाऊन सुमित्राने तिला सावरलेलं असतं. लगेचच आता सुमित्राने जानकीला सावरल्यावर सुमित्रा म्हणत असते, ऐश्वर्या किती खालच्या थराला उतरणार आहेस तू? आणि लगेचच आता सनक सनक सुमित्राने जानकीच्या समोरच ऐश्वर्याच्या थोबाडीत पेटवलेली असते. अचानकपणे सुमित्राने आपल्याला थोबडवलंय हे पाहून मात्र आता ऐश्वर्याचा अपमान झाला आहे असं तिला वाटत असतं. ऐश्वर्या म्हणत असते, आई चक्क तुम्ही मला मारलात, या बाहेरच्या बाईसमोर मला मारलात. त्यावर सुमित्रा म्हणत असते, अगं बाहेरची कोणाला म्हणतेस तू? जानकी माझी लेक आहे, या घरची लक्ष्मी आहे. माझं चुकलं होतं, मी ऋषिकेश आणि जानकीशी ज्या पद्धतीने वागली तसं वागायला नको होतं. तू मला माझी जागा दाखवलीस ना. आणि अशातच आपण पाहतोय तिथे आलेली ओवी ती घरात शिरते. त्याच वेळेला आता ऐश्वर्या म्हणत असते, हिला तर मी घरात शिरूच देणार नाहीये. आणि जशी आता ऐश्वर्या ओवीच्या दिशेने धावत असते, लगेचच आता सुमित्राने बाजूला असलेला दांडका उचललेला असतो आणि ऐश्वर्याच्या पायातच अडकवलेला असतो. ऐश्वर्या चांगलीच तोंडघशी पडते. लगेचच सुमित्रा म्हणत असते, हे बघ आता तर तोंडावर आपटली आहेस, अजूनही शहाणपण आलं नसेल ना तर याच दांडक्याने तुला झोडून काढीन, चांगलंच तुझं डोकं ठिकाणावर आणेन आणि तुला दाखवून देईन ही सुमित्रा सुमित्रा साधी नाहीये. आणि अशातच आपण पाहतोय फायनली आता जानकी बोलू लागते, आई कशाला कशाला तुम्ही हिला असं एवढं ताब्यात ठेवण्याचा प्रयत्न करताय? अहो हिची लायकी तर आपण दाखवूनच द्यायची आहे. आणि अशातच आता सुमित्रा म्हणत असते, बास झालं जानकी, तू ओवी आणि ऋषिकेश तिघांनी आता घरी या. ऐश्वर्या म्हणत असते, आई उगाचच काही बोलू नका, या तिघांना मी घरात पाऊल सुद्धा ठेवू देणार नाहीये. आणि तेवढंच आपण पाहतोय तिथे आलेला सारंग म्हणत असतो, म्हणजे काय म्हणायचंय काय तुम्हाला ऐश्वर्या, काय झालंय? लगेचच आता ऐश्वर्या म्हणत असते, सारंग बघा ना, बघा ना आई काय करतायत, नानांना ज्यांनी ढकललं पाडलं अशा व्यक्तीच्या पूर्ण संपूर्ण कुटुंबाला आई घरात घेतायत. सारंग म्हणत असतो, आई डोकं बिकं फिरले का तुझं? असं का वागतेस तू? आपलं कोण परक कोण तुला कळत नाही का? त्यावर लगेचच आपण पाहतोय फायनली सुमित्रा म्हणत असते, ए दीड दमड्याच्या, तुला कधी अक्कल येणार आहे देव जाणे, पण एक गोष्ट लक्षात ठेव, मला कळून चुकलंय, जशी तुझी बायको दीड दमडीची आणि नालायक आहे ना, तसा तूही तिच्या बाजून झालायस. अक्कल माशा आहेस तू, अक्कल माशा. हे सगळं आता स्पष्टपणे सुमित्राने सारंगला म्हटलेलं असतं. सारंग म्हणत असतो, आई तू मला अक्कल माशा म्हणाली? त्यावर लगेचच आता सारंग थोडा इमोशनल झालेला असतो. त्याचाच फायदा आता ऐश्वर्या घेण्याचा प्रयत्न करत असते. ऐश्वर्या म्हणत असते, सारंग पाहिलं ना, तुमचीच किंमत नाही या घरात, मग मला काय किंमत असणार आहे? तरी तुम्ही या घराचा मुलगा आहात, आई तुमचा मुलगा आहे. हे सगळं आता फायनली आपण पाहतोय ऐश्वर्या सारंगला थोडा आपल्या बाजूने करण्याचा प्रयत्न करत असते, पण जानकी बोलत असते, बास झाला ऐश्वर्या, बास झालं, आता एकही शब्द बोललीस ना आणि आईंना उलट बोलण्याचा प्रयत्न जरी केलास तर अक्षरशः या घराच्या या कोपऱ्यातून त्या कोपऱ्यात, त्या कोपऱ्यातून या कोपऱ्यात तुला घसपटात थेट टेबलाखाली भरून ठेवीन. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता ऐश्वर्या चांगलीच गप्प होते आणि लगेचच ओवी म्हणत असते, आजी. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता ओवीला फायनली सुमित्रा म्हणत असते, बाळा तू कधी येऊ शकतेस, कधी राहू शकतेस, हे घर तुझं आहे हे लक्षात ठेव तू, आणि या घरावर तुझा संपूर्णपणे हक्क आहे, माझ्यावर आहे, घरातल्यांवर आहे. त्यावर लगेचच आपण पाहतोय जानकी म्हणत असते, आता कृष्णा ओवी चल आता, आता आपल्याला शाळेत जायचं आहे, नंतर पुन्हा काहीतरी येऊया. मित्रांनो, हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.